मी उपस्थित आपल्या या शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत सरतो सरजी, त्याच्यानंतर आमच्या या रंगप्रतिष्ठान मुंबईचे अध्यक्ष श्रीयुत शशी सर आणि उपस्थित मान्यवर, आज बघितलं तर जवळजवळ या आमच्या रंगप्रतिष्ठान या संस्थेला सगळे लहान मुलांपासून तर मोठ्या आर्टिस्ट लोकांपर्यंत ही व्यवस्था एक साध्या आणि सोप्या पद्धतीने करण्याचा हा मान आम्ही ठरवलेला आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांना किंवा कलाकाराला जे आपण म्हणतो सुप्त गुण आहेत, ते सुप्त गुण बाहेर यावेत आणि त्यांना कुठेतरी एक संधी मिळावी, ही संधी त्यांना मिळण्यासाठी ही व्यवस्था आम्ही केलेली आहे. तर मित्रांनो, एकच या स्पर्धेमध्ये जे सहभागी झालेले आहेत त्यांचा तरी ते मान सन्मान होणारच आहे, परंतु या अगोदर सुद्धा आम्ही जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कॅम्प. जे मोठमोठे आर्टिस्ट लोक आहेत या आर्टिस्ट लोकांना बोलवून एकत्र कॅम्प आम्ही भरवण्याचं मान आम्ही करतोय. त्याच्यानंतर ऑनलाईन स्पर्धा सुद्धा आयोजित केलेली होती. त्याच्यानंतर म्हणजे की ज्यांना सहज शक्य होत नाही, दुरून दुरून येणारी जी लोक आहेत, मुलं आहेत किंवा स्पर्धक आहेत, तर त्या मुलांना आपल्या घरूनच, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही ही व्यवस्था केलेली होती की जेणेकरून जे घरी बसलेले जे कलाकार आहेत त्या कलाकारांना कुठेतरी संधी मिळावी, त्यांचे सुप्त गुण बाहेर यावेत याच्यासाठी ही व्यवस्था केली होती. त्याच्यानंतर रांगोळी वर्कशॉप सुद्धा केला होता की जेणेकरून रांगोळी आपण काढतोय म्हणजे जे आपण रंगभरण स्पर्धा वगैरे आपण म्हणतोय, पण तसं नाही, तर आपण म्हणतो पोर्ट्रेटची रांगोळी काढणे हे सुद्धा एक खूप मोठं कौशल्य आहे. त्याच्यानंतर पोर्ट्रेट कार्यशाळा सुद्धा, म्हणजे समोर अगदी व्यक्ती बसून त्याचं प्रत्यक्ष चित्र काढणे हे सुद्धा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याच्यानंतर आपण म्हणतो की अक्षर हा दागिना असला पाहिजे, त्याच्यावरून व्यक्तीची जे आपण म्हणतो ना का तो व्यक्ती कसा आहे तर त्या अक्षरावरून ओळखला जातो, बरोबर ना. तर इथे जेवढे पण कलाकार आहेत, म्हणजे कला शिक्षक आहेत किंवा आर्टिस्ट आहेत, तर त्यांचं अक्षर सर्वांचं सुंदर आहे, तुमचं पण असेलच, याबद्दल शंका नाही. त्याच्यानंतर वारली कला कार्यशाळा ही सुद्धा, म्हणजे आपण म्हणतो ना की आपला ठाणे जिल्हा हे आणि पालघर जिल्हा असं मिळून आपण म्हणतो की वारली पेंटिंग इथे खूप फेमस आहे, प्रसिद्ध आहे, जगप्रसिद्ध. ज्यांनी जीवा सोमा मसे यांनी ती पेंटिंग जगाच्या पटांगणात त्यांनी रुजवली आणि आज तिला खूप महत्त्व आहे. अशी सुद्धा कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली होती. म्हणजे अशा वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही आयोजित करतो की जेणेकरून आपल्या ज्या मुलं आहेत, जे इच्छुक आहेत, स्पर्धक आहेत, की त्यांना खरोखर याचा सार्थक त्यांचं झालं पाहिजे किंवा त्यांना ओढ आहे त्या क्षेत्रामध्ये जाण्याची, तर कमीत कमी हे गुण त्यांच्या अंगी बाणावेत आणि त्या गुणांना पुढे जाऊन हे सगळे म्हणजे आम्ही जसे आर्टिस्ट किंवा कलाकार आहेत तसे कलाकार तयार झाले पाहिजेत. आपण म्हणतो ना की आर्ट ही एक खूप मोठी गोष्ट आहे जे सगळ्यांच्या हाती नाही. म्हणजे आम्ही जेव्हा रेघोट्या ओढतोय किंवा रेषा ओढतोय त्यावेळेस समोरची व्यक्ती बघत राहते की हे कसं शक्य आहे. तर आपण म्हणतो ना, सरावाशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाहीये. तर मित्रांनो, इथेच मी आज तुम्ही जे इथे उपस्थित
नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.